शेतकऱ्यांना कर्जातून मुक्तता. रविकांत तुपकर साहेब, तुम आगे बढ़ो. शेतकरी
नगर झोपडपट्टीचे पुनर्वसन. लहुजी नगर झोपडपट्टीचे पुनर्वसन झालंच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, सोयाबीन कापसाला भाव फरक, उसाला एक रकमी FRP.
चला बाबा, या सगळे.
उसाला एक रकमी FRP, कांदा दूध उत्पादकांना न्याय. कोण म्हणतो देणार नाही?
शेतीला कंपाऊंड साठी अनुदान, शेतीला वन्य प्राण्याच्या
कोण म्हणतो देणार नाही?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
सरकार हमसे डरती है, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी. सोयाबीन आमच्या घामाची, नाही कुणाच्या बापाची. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतो देत नाही? अरे या मुरदाड सरकारचं करायचं काय? या मुरदाड सरकारचं करायचं काय? लहुजी नगर झोपडपट्टीचे पुनर्वसन. लहुजी नगर झोपडपट्टीचे पुनर्वसन.
मूलभूत गरजा आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मूलभूत गरजा आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. तुपकर, तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती.
सरकार हक्का करती है, करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ए, थांब थांब, पडल पडल. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा ना. Sir, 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 sir.
शेतकरी आंदोलन थांबले होते आणि यानंतर हे आंदोलक निघालेले आहेत. मात्र सध्या मंदिराचं आहे ते गेट पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. गेटला लॉक लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून आहे ते अडवण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. रविकांत तुपकर आणि शेतकरी यांना या ठिकाणी अडवून ठेवलेला आहे. सगळा बंदोबस्त ठेवलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे शेतकरी आंदोलक मुंबईला जाणार नाही याची या ठिकाणी काळजी, खबरदारी ही पोलिसांच्या माध्यमातून घेतली जात आहे. संघर्ष होताना दिसतोय. त्या ठिकाणी पोलिसांनी संपूर्णपणे शेतकऱ्यांना अडवून ठेवलेलं आहे. शेतकरी आक्रमक आहे. मुंबईमध्ये जाणार अशा प्रकारची त्यांची भावना आहे. आपण जर मागण्या बघितल्या, याच्यामध्ये तो सोयाबीनला भाव देण्यात यावा, सातबारा कोरा करण्यात यावा, या ठिकाणी ऊसाला FRP मिळावा अशा प्रकारची मागणी रवी तुपकर यांच्याकडून करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे पूर्णपणे आता हा आंदोलन या ठिकाणी होताना दिसतंय. रविकांत तुपकर हे आक्रमक झालेले आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पूर्णपणे त्यांना जाऊन दिलं जात नाही आणि संघर्ष आता या ठिकाणी पोलीस आणि शेतकरी बांधवांमधील होताना दिसतोय.
एक मिनिट मित्रा, साईडला हो ना, मला मागे यायचंय.
ही संपूर्णपणे शेतकरी आहेत ते बुलढाण्यावरून आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून
आम्ही सोयाबीनला भाव मागतोय,
मागे हो, मागे हो ना, सगळ्याच थांब थांब, 2 मिनिट थांब.
या ठिकाणी हे आता आंदोलन केलं जात आहे.
आझाद मैदानावर 20-20 हजार लोकांचे मेळावे घेतले, परवानगी देता आणि शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी आम्ही जातोय तर तुम्ही दडपशाही करता.
विनायक पाटील, एबीपी माझा, खालापूर.
ही दादागिरी चालणार नाही. पोराला 3-3 महिने पकडत नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो. यांनी आम्हाला अडवण्याचा काही एक अधिकार नाही आम्हाला अडवण्याचा आणि आम्हाला ढकलण्याचा पण अधिकार नाही यांना.
येते फ्लॅट मोडवर टाकला ना, परत फोन येईल कोणाचा म्हणून.
हे सरकार शेतकऱ्याला घाबरलंय आणि शेतकऱ्याचा आवाज दाबायचा प्रयत्न सरकार करतंय. असल्या दादागिरीला आम्ही भीक घालणार नाही.
येते ना.
कुणाचा काही फोन आला नाही आणि कुणाला या लोकांना, तिथल्या लोकांना शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही. त्यामुळं ही दादागिरी आम्ही मोडून काढणार.
सचिन ऑन your
यांची शेतकऱ्याची ताकद सरकारपेक्षा मोठी आम्ही दाखवून देऊ. तिकडेच चाललोय, तिकडेच चाललोय. नहीं चलेगी, नहीं चलेगी. शेतकरी एकजुटीचा लहुजी साळवे है,
दोन फाईल आहेत.
नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
सोडलं जात नाही, त्यामुळे मोठा संघर्ष होताना दिसतोय. गेट तोडण्याचा प्रयत्न ठिकाणी केला जात आहे. समोर पाहता की रविकांत तुपकर आहेत, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्या सुद्धा आंदोलनामध्ये उतरलेले आहेत आणि संपूर्णपणे शेतकरी आहेत ते बुलढाण्यावरून आलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये आपण जाणारच अशा प्रकारचा आक्रमक पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. सोयाबीनला भाव देण्यात यावा, उसाला एक रकमी भाव देण्यात यावा, त्याचबरोबर या ठिकाणी संपूर्णपणे सातबारा कोरा करण्यात यावा अशा प्रकारचं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि आंदोलक आणि शेतकऱ्यामध्ये.
तीव्र संघर्ष होताना दिसतोय, धक्काबुक्की होताना दिसतोय. रविकांत तुपकर यांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. रविकांत तुपकर यांना आता अटक करण्यात आलेली आहे. रविकांत तुपकर यांना फक्त एकट्याला बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि संपूर्णपणे शेतकऱ्यांना या ठिकाणी आतमध्ये अडवून धरण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहता की आज संपूर्णपणे संघर्ष आता खालापूर या ठिकाणी होताना दिसतोय. खालापूरमध्ये एका मंदिरामध्ये आहे या संपूर्णपणे शेतकऱ्यांना कोंडून ठेवण्यात आलेलं आहे. गेटच्या आतमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि गेटमध्ये लॉक करण्यात आलं असून गेटच्या बाहेर कुणाला या ठिकाणी जाऊ दिलं जात नाही. रविकांत तुपकरांना जबरदस्ती या ठिकाणी पोलिसांनी गेटच्या बाहेर घेऊन गेले. आतमध्ये शेतकरी वर्ग आहे, शेतकरी बांधव आहे, तो या ठिकाणी आतमध्ये थांबलेला आहे. त्यांना रोखून धरण्यात आलेला आहे. रविकांत तुपकर यांच्या या पत्नी आहेत, तुम्ही पाहता की पत्नीला या ठिकाणी धक्काबुक्की होताना दिसते. त्यांना आता कुठेतरी अटक होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांना अटक होऊ नये म्हणून या ठिकाणी जबरदस्त संघर्ष, तीव्र संघर्ष या ठिकाणी शेतकऱ्यांकडून केला जातोय. हा संपूर्णपणे शेतकरी हा गोंधळावरून आलेला आहे आणि पोलीस, शेतकरी वर्ग, महिला वर्ग या ठिकाणी आता धक्काबुक्की होताना दिसतोय. हे संपूर्णपणे आपण पोलीस आहे. आणि खालापूरच्या एका मंदिरामध्ये या ठिकाणी यांना या ठिकाणी अडकवून ठेवण्यात आलेलं आहे, बंदिस्त करण्यात आलेलं आहे. आणि सध्या मुंबईमध्ये हे संघर्ष मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला. तुम्ही पाहता की जबरदस्त या ठिकाणी धक्काबुक्की होताना दिसतोय, संघर्ष होताना दिसतोय. कुठल्या प्रकारे मुंबईमध्ये जाणार हा आक्रमक पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. आपण अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये कुठल्या प्रकारे या शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला जात नाहीये. फक्त या ठिकाणी आपण पाहिलं तर नागपूर दंगल असेल या संदर्भामध्ये चर्चा केली जाते, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कुठलीही चर्चा होताना दिसत नाही. अशा प्रकारचा थेट आरोप आहे तो रविकांत तुपकरांनी केला आहे आणि संघर्षामध्ये या ठिकाणी रविकांत तुपकर यांना अटक करण्यात आली असून त्यांना सोडा या ठिकाणचा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी तीव्र धक्काबुक्की केली जात आहे.
ऐका ऐका, तुम्ही
गेट तोडण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी केला जातोय. विनायक पाटील, एबीपी माझा, खालापूर, रायगड.
महिला शांत राहा, शांततेत तुमचं आंदोलन करा. महिला शांत राहा, शांत राहा, महिला शांत राहा, शांततेत तुमचं आंदोलन करा.
सरकडे बाळा. वरती कुठे चाललीस? नको, वरती नको जाऊ.
ऐका ताई, ऐका, हे महिला मंडळ थांबा, आंदोलन करते महिला मंडळ, शांततेत राहा, शांततेत तुमचं आंदोलन करा. महिला शांत राहा तुम्ही. महिला
आम्ही आम्ही आम्ही
महिला
महिला वर्ग तुम्ही जरा मागे व्हा ना. ताई तुम्ही मागे व्हा ना. ताई शेतकऱ्याचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे आणि याच ठिकाणी पाहायला गेलं तर
अरे आम्ही काय दारूच्या नातेल कसाबच्या टोळीत काम करतो का? आम्ही सोयाबीनला भाव मागायला आलोय, कापसाला भाव मागायला आलोय आणि सरकारने जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते सरकारने पूर्ण केलं पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही या शांततेच्या मार्गाने आलो होतो, पण सरकारने पनवेलमध्ये आम्हाला या ठिकाणी अटक करून शेतकऱ्याचा अपमान केलेला आहे, शेतकऱ्याचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आहे. आझाद मैदानावर 20-20 हजार लोक जमतात, त्याला तुम्ही परवानगी देता आणि आम्ही शेतकरी न्याय मागायला आल्यावर आम्हाला पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या घालता. अशी दुटप्पी भूमिका चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल.
शेतकऱ्यांना देखील अडवलेलं आहे, आपल्याला सुद्धा आता ताब्यात घेतलेलं आहे.
अहो, कोणत्या कायद्याने आम्हाला अडवलंय? आम्ही काय गुन्हा केलाय? आम्ही कर्जमाफी मागतोय, सोयाबीन कापसाला भाव मागतोय, आम्ही काय चुकीचं केलेलं आहे? आम्हाला अडवण्याचा अधिकार नाही, परंतु इंग्रजापेक्षा सुद्धा भयानक पद्धतीने पोलीस प्रशासन वागतंय आणि सरकारच्या इशाऱ्यावर हे नाचतायत. गावगाड्यातला शेतकरी याची 100% किंमत चुकती करेल, यांना याची जागा दाखवावी लागेल.
आंदोलनाच्या भूमिकेवर अजूनही ठाम आहात का? मुंबईला जाण्याच्या भूमिकेवर अजूनही ठाम आहात का?
बिलकुल, मी तुम्हाला सांगतो, शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारच आहोत.
आवाज शेतकऱ्यांना दाबला जातोय.
शेतकऱ्यांचा आवाज मुद्दामून दाबला जातोय. यांना शेतकऱ्यांचे प्रश्न अजेंड्यावर आणायचे नाहीये, यांना औरंगजेब भावनिक प्रश्न आणायचे आहेत आणि शेतकऱ्याचा मुद्दा डायव्हर्ट करायचा अशी यांची भूमिका आहे. पण असं किती जरी केलं, आम्ही 22 वर्ष झाले चळवळीत काम करतोय, किती वेळा केसेस झाल्या, अटक झालं, फासावर लटकण्याची सुद्धा आमची तयारी आहे. पोलिसाच्या बंदुकीची गोळी झेलायला आम्ही तयार आहे, पण आम्ही मागं हटणार नाही अशी आमची भूमिका आहे.
पोलीस सरकारच्या दबावाखाली काम करतात असं वाटतं का?
पोलीस सरकारमधल्या लोकांच्या हातातले बाहुले आहेत आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचतायत. इंग्रजाच्या काळात जशी परिस्थिती होती तशीच आत्ताची परिस्थिती आहे. पण तुम्हाला 100% सांगतो, याचे परिणाम सरकारला भोगावे लागतात.
अहो, महाराष्ट्रातला खून करणारे, बलात्कार करणारे मोकाट फिरतायत आणि सामान्य नागरिकांच्या मागण्या घेऊन रस्त्यावर लढणारा माणूस, त्याला तुम्ही इतकं टाकताय, त्याच्यासाठी एवढा फौजफाटा लावताय, ते
शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात नाही, कारण काय त्याच्या मागचं? शेतकऱ्यांचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात नाही, त्याचं कारण काय? तुम्ही जे निवडून देणाऱ्या
विरोधी पक्ष पण झोपलाय आणि सत्ताधारी पक्ष पण या प्रश्नावर बोलत नाही.
काय दहशतवादी आहे का? ते काय चोर आहे का? लबाड आहेत का? लाज वाटली पाहिजे या सरकारला.
खून दरोडे टाकणारे लोक मोकाट फिरतायत आणि आमच्यासारख्या
महिलावरती या ठिकाणी हे दबाव तंत्र होतं.
महिलांवर देखील दबाव तंत्राचा वापर केलेला आहे आणि महिलांना जोर जबरदस्ती करून, ओढाताणी करून या आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तुम्ही हातापाई करून या ठिकाणी अटक करताय. आमचा आवाज तुम्हाला दाबता येणार नाही. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही.
भर उन्हामध्ये आंदोलन चालू आहे.
सोयाबीन
भर उन्हामध्ये हे
भर उन्हामध्ये आंदोलन सुरू आहे.
कापसाला न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय सुद्धा थांबणार
लहान लहान लेकरं आमच्या सोबत आहे.
लाडक्या बहिणी
लाज वाटली पाहिजे
महिलांना देखील मोठ्या प्रमाणात अडवलं गेलेलं आहे. सकाळपासून खरं तर या सर्व महिला शेतकरी उन्हात
या महाराष्ट्रामध्ये बलात्कार करणारे, खून करणारे मोकाट फिरतात आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज म्हणून जो रस्त्यावरची लढाई लढतो त्याला तुम्ही इतकं दडपशाहीने आत टाकतात. लाज वाटली पाहिजे या सरकारला. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेवर आलं.
लाडक्या बहिणी काय फक्त नावापुरत्या आहे का? या सगळ्या लाडक्या बहिणी, एवढ्या मोठ्या संख्येनं महिला इथं आल्यात. लाडक्या बहिणी यांची विचारपूस करायची, यांच्याशी चर्चा करायची तर पोलिसांना पाठवून या लाडक्या बहिणींवर अत्याचार करता, अमानवीय पद्धतीनं त्यांच्या हातापायी करता, त्यांचे हात ओढता. सरकारला शोभतं काय? लाज वाटली पाहिजे या सरकारला. लाडक्या बहिणींचा आणि शेतकरी बहिणींचा अपमान करण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि इंग्रजांना सुद्धा लाजवेल अशी कृती महाराष्ट्र सरकारने केलेली आहे.
मुंबईत नाही मिळाली ती वेळ तर कशा प्रकारची इथंच ठाम मांडणार
तुम्ही बघा आता कसं करतो. आता सांगून आलो, इथून पुढे गनिमी काव्याने.
या ठिकाणी आता रविकांत तुपकरसह इतर कार्यकर्त्यांना देखील आता पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आता घेऊन जात आहे. त्यामुळे नक्कीच खोपोली पोलिसांकडनं आता या ठिकाणी दबाव तंत्र वापरलं गेलं आहे. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना या
प्रमोद झालं ना?
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी.
अरे कोण म्हणतं देत नाही? सोयाबीन आमच्या घामाची,
नाही कुणाच्या बापाची.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा. शेतकऱ्याचं आंदोलन चिरडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांचा सत्याग्रह चिरडणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याचं आंदोलन दडपणाऱ्या सरकारचा.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
शेतकऱ्याचं आंदोलन मोडून काढणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याचं आंदोलन चिरडणाऱ्या सरकारचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? शेतकऱ्याचं आंदोलन चिरडणाऱ्या सरकारचा.
करू बंद करू झालं संपलं.
ए एडीएम मागे घे.